एक लठ्ठ सेठ व्यवसायासाठी दुसऱ्या शहरात गेला होता. परतत असताना पैसे वाचवण्यासाठी तो जंगलातून पायी आपल्या गावी जाऊ लागला. पण जंगल खूप घनदाट होते, त्यामुळे त्याचा रस्ता चुकला. त्याला भूक लागली होती, पण दूरवर एकही व्यक्ती किंवा खाण्यासाठीही काही दिसत नव्हते. तेवढ्यात त्याला दूरवर एक नारळाचे झाड दिसले, ज्यावर नारळ होते. सेठच्या पोटात उंदीर उड्या मारत होते. त्याने झाडावर चढायचे ठरवले आणि हळूहळू झाडावर चढू लागला. काही वेळाने तो नारळाच्या झाडापासून थोड्याच अंतरावर होता आणि त्याने एकदा खाली पाहिले तर त्याला चक्कर येऊ लागली आणि उंचीच्या भीतीने त्याला घाम फुटू लागला. त्याला भीती वाटत होती. तो प्रार्थना करू लागला आणि विचार करत होता की मी इतक्या उंचीवरून पडलो तर माझे पोट फुटेल. तो प्रार्थनेत देवाला नवस करू लागला, परमेश्वरा मला वाचव, मी एक लाख रुपये मंदिराला देईन आणि सर्वांना खाऊही देईन. आणि डोळे मिटून तो हळूहळू खाली येऊ लागला. थोडं खाली आल्यावर तो म्हणाला, एक लाख रुपये खूप आहे प्रभू, मी पन्नास हजार रुपये नक्की देईन आणि नाश्ता करून देईन. अजून दोन पाय खाली आल्यावर तो म्हणाला, परमेश्वरा, मी तुम्हाला दहा हजार रुपये नक्की देईन. तो जमिनीपासून चार फूट उंच राहिला तेव्हा तो म्हणाला, प्रभू, मी तुम्हाला पाचशे रुपये नक्कीच देईन आणि सर्वांना चहा प्यायला देईन. असे म्हणत असतानाच त्याचा हात घसरला आणि जोरात खाली पडला. कुडकुडत तो उठला आणि म्हणाला, प्रभू, जर करार मान्य नसेल तर तुम्ही का ढकलताय?